मित्रांनो, पुढचं गणित आहे, जर साखरेची किंमत 25%ने वाढली तर त्यावरील एकूण खर्च तेवढाच राहण्यासाठी साखरेच्या वापरात किती टक्क्याची कपात करावी लागेल? म्हणजे आपल्याला साखरेचा वापर किती प्रमाणात कमी करावा लागेल. इथं कमी विचारले, कपात विचारली, त्यामुळं आपला फॉर्म्युला बनतो किती पर्सेंटेजनं कमी. कमीचा फॉर्म्युला आपल्याला यूज करायचा आहे. हे आहेत फॉर्म्युले. एखाद्या वेळेस विसर पडला असेल तर कमी किंवा जास्त असल्यास आपण हे फॉर्म्युले वापरतो. तर कमीचा फॉर्म्युला काय होता? आर भागिले 100. कमीच्या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला बेरीज करायची, भागिले आर गुणुले 100. आता ह्या किमती ठेवून द्या. 25 भागिले 100 अधिक 25 गुणुले 100. आता बेरीज करून घेऊ आपण अगोदर. 25 भागिले 125 गुणुले 100. 25ला भाग देऊन घेऊ. 25 एक 25, 25 पाचा 125. आता उरतं काय आपल्याकडं? 100 भागिले 5, 5 एक 5, 5 दोन्ही 10, शून्याला शून्य, 20% हे उत्तर आहे.